शेतकरी नमस्कार।, नमस्कार आज आपण आलेलो आहोत रोही धारूर तालुका दारूर इते, इते श्री सुधाकर सोळंके शैलेश सोळंके आणि काकडे फार्मा ह्या यांचा टोटल आहे तर पंधरा एकर ग्रुपचा असा एक शेताफळाचा इथे एक प्लॉट आहे त्या प्लॉट मध्ये अतिशय गेल्या आठ वर्षापासून शेताफळाची त्यांनी उत्कृष्टपणे शेती करत आहेत या प्लॉटमध्ये बघण्यासारखं म्हणजे ते स्वतः प्रयोग शेतकरी चौकस बुद्धीने करत असतात आणि शेताफळाचं नवीन ज्ञान आणि शिक्षण घेण्यासाठी ते वेळोवेळी इतर भागात जाऊन ते शेताफळांचं परीक्षण करताना आपल्याला दिसतात या बागेतली तुम्ही जर छाटणी बघितली तर किती सुंदर आणि किती सुटसुटी छाटणी आहे ती तुम्हाला बघायला मिळते आणि छाटणी व्यवस्थित असल्यामुळे सूर्यप्रकाश आणि हवा या दोन्ही गोष्टी ह्या प्लॉटमध्ये खेळत्या राहतात तण नियोजन सुद्धा या प्लॉटचं अतिशय व्यवस्थित आहे आणि त्याच्यामुळं छाटणी व्यवस्थित आणि देखभाल त्याची व्यवस्था असल्यामुळे अतिशय कळी चांगल्या दर आहे प्रत्येक कळीमध्ये आपल्याला इथं बिटल हा मित्र कीटक आपल्याला बघायला मिळतो जेणेकरून सेटिंगला आप त्याची आपल्याला उत्तम मदत होताना दिसत आहे तर आपण या अनुभवी शेतकऱ्यांकडून सीताफळ या व्यवस्थापन आणि त्यांची त्याचे प्रॅक्टिस हे आपण जाणून घेणार आहोत नमस्कार नमस्कार तुम्ही आपलं नाव सांगा आणि पत्ता सांगा माझं नाव सुधाकर साखाराम सोळंके धारूर तालुका धारूर जिल्हा बीड माझं नाव शेलेश्वर सोळंके राहणार किती एकराचा प्लॉट आहे काका तुमचा किती एकरचा प्लॉट आहे आणि तुमचा माझा सहा एकरचा प्लॉट आहे असं तो टोटल तुमचं सगळ्यांचं मिळून साधारणतः साडे तेरा एकरच्या आसपास सकाळचा प्लॉट आहे तुम्ही एकमेकांना सल्ला आणि एकमेकांना मार्गदर्शन करत हे प्लॉट अतिशय छान बांधणी तर जवळ प्लॉट आहे त्याच्यामुळे मार्गदर्शन माहिती मला माझी माहिती त्यांना अगर पावताल तर मी छटणी अतिशय छान घेतले तर छटणीचं मार्गदर्शन तुम्ही कुठून कशी प्रॅक्टिस केली सासवडची कोणा त्यांच्याकडे गेलो मी आणि त्याने आम्हाला लेक्चर दिलं दोन तास आम्ही असं तसे उभा राहिला तसे त्यांच्या बागे जाऊन आम्ही तिथे दोन तास त्यांचे लेक्चर घेतलं आणि नंतर आल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी आले आल्यानंतर ही छटणीचा प्रयोग केला त्यांचा अतिशय सुंदर अशी छटणी आपल्याला मिळत आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच याची भरघोस मदत होणार आहे सुधाकर का, का तुमचा हा प्लॉट सहाय करायचा त्याच्यामध्ये सेटिंगला काय प्रॉब्लेम येतो आणि तुम्ही त्याच्यासाठी काय उपाय सेटिंगला आम्हाला असा प्रॉब्लेम फक्त बुरशी नाशिक बुरशी सेटिंग कमी होती आणि त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला आता नंतर आम्हाला गेल्या वर्षीपासून वेलनेस गे कंपनीचं वेलसेट ह्याची माहिती मिळाली पासून दोन वर्षी चांगला आम्हाला रिझल्ट आला वेलसेटचा आणि वेलसेटचा चांगला रिझल्ट आल्यामुळे आता आम्ही यावर्षी पण सारख परत परत दोन फवार वेलशेट सेटिंग शेटिंग होईपर्यंत घेणार आणि तुमच्या मार्गदर्शना झाल्यामुळं बरेच आमच्या प्लॉटचा त्याचा फायदा झाला आणि सेटिंगला पण आमचे तुम्हाला चांगले हे झाले खूप छान वाटलं कारण सेट गेल्या वर्षी वापरल्यामुळे मार्केटिंगच्या संदर्भात खूपच अडचण आहे कारण अडचणी हा कारण व्यापारीशी संपर्क व्यवस्थित होत नाही पण मग त्या ज्या वेळेस मार्केटिंगला माल येतो त्यावेळेस माल एवढा भरघोस ह्याच्यात मार्केटमध्ये असतो की ह्या मार्केटला कोणी उतरून घेण्याची तयारी नाही म्हणून तुम्हाला तो बरेच शेतकरी ह्याच्यात नाराज झाले आणि त्याच्यामुळं शेताफळ शेताफळ काही शेतकरी मोडले प्लॉट ही पाळी आमच्यावर येऊ नये आम्ही एक तुम्हाला सांगतो आम्हाला एक दुसरं क्षेत्र एक आहे दुसरं पाच एकरच आम्ही एक विचार करतो किंवा चला ह्याच्यात कमी निघाल जास्त निघाल पण म्हणून आम्ही कुठलाही मोडण्याचा विचार करत नाही पण ही पाळी शेतकरीवर शेत येऊ नये जर चांगलं केलं तर एक आपल्या मालाला क्वालिटी दहा की भाव शंभर टक्के आपल्याला चांगलाच मिळतो तर वर्षी आमचा आता यांचं लय मोठं क्षेत्र असल्यामुळं थोडस कि थो झालं नाही तर बांगलादेशला माल गेला आपल्या इथला पलीकडे वर्षी मालाची चांगली क्वालिटी आपला पण माल बेंगलोरला चेन्नईला गेला माल चांगली क्वालिटी येण्यासाठी तुम्ही बुरशी नाशक मारतो आम्ही ट्रॅप लावतो सीताफळ स्पेशल सीताफळ सीताफळ स्पेशल वापरतो तुम्हाला सांगतो खालून ड्रिप वॉटर्स सीताफळ स्पेशल देतो वरून पण बुरशीनाशक स्प्रे देतो सीताफळाला म्हणजे रसायन तेवढा खात वापर वारंवार तुम्हाला सांगतो खूप मेहनत ही करून आम्ही हे फळ काम करतो विचारपूस करून आपला बी अनुभव गेल्या वर्षीच्या अनुभवावर या त्या चाललं की आपल्याला तेवढी अडचण येत नाही असला की शंभर टक्के भाव लागतात बरोबर आहे तर शेतकरी बंधन नाव तर हे असे बीड जिल्ह्यातील तालुका दारोर येथील हे अतिशय प्रयत्नशील आणि कष्टाळू शेतकरी आहेत आपल्या सीताफळाच्या बागेमध्ये जास्तीत जास्त माल कसा लागेल कुशाईनी कसा येईल आणि तो मार्केटला ज्या उत्तम दर्जाचा माल लागतो तो कसा काढता येईल यासाठी नेहमी चौकशी करून प्रत्येक आपल्या बागेवरती चांगल्या चा वेगवेगळ्या औषधांची त्यांनी वापर करत असतात आणि त्यातून एक चांगलं उत्पादन घेत असतात जसं औषध चांगलं उत्पादन आणणं हे ते कष्ट करतात त्यांना चांगलं मार्केट मिळणं हे तितकंच महत्वाचं आहे तर बिलन्स बायरसायन्स कंपनीच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्या परराज्यातले व्यापारी महाराष्ट्रात येऊन शेतकऱ्याच्या मालाला चार पैसे कसे जास्त देतील याच्यासाठीही आपण चांगले प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्याचा माल भारतभरच नव्हे तर परदेशापर्यंतही सीताफळ पोहोचावं यासाठी नक्कीच प्रयत्न राहील आणि शेतकऱ्यांची सीताफळाकडे बघण्याची एक सकारात्मक दृष्टी याच्यामध्ये नक्कीच विकसित होईल असं मी गणेश बाबासाहेब आव्हान